श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण एक मराठी अस्मिता, मराठी संस्कृती आणि मराठी अस्मिता यावर एक विषय आणलेला आहे आणि तो म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. कसं असतं बघा, आपले बाराही महिने सण चालू असतात आणि आपले मराठी संस्कृती, हिंदू संस्कृतीमध्ये सण हे खूप मोठ्या प्रमाणात साजरे होतात. परंतु कसं असतं, तर सण असतो ना, तर प्रत्येक सणांमध्ये आपली काही पूजापाठ असते, परंतु हे आपल्याला माहीत नसते. आपण काय करतो की आपल्या सासूबाईंनी जे केलेलं आहे ना तसंच करतो. जसं आपण आता नवरात्रात बघा, घट बसवण्याची प्रत्येकाच्या घरी वेगळी वेगळी पद्धत असते. मग आता ते काय म्हणतात, आमच्या सासूबाई असेच बसवत होत्या, मग आम्ही असंच बसवणार आहे. पित्र करण्याची पद्धत प्रत्येकाच्या घरी वेगळे वेगळे असते. ते म्हणतात आमच्या घरी असेच पित्र घालतात, आम्ही असंच घालू. परंतु काही त्याच्यात चूक होती, काही बरोबर होतं हे आपल्याला माहीत नसतं. पण आता ते का आपल्याकडे असं करत होते, तर कसं असतं, पहिले जुने लोक होते ना, तर त्यांच्याकडे काही वस्तू असायच्या, काही नसायच्या आणि ते काय करायचे, त्यांना त्याच्यातलं एवढं नॉलेज पण नव्हतं. जे आहे ते करायचे, म्हणजे जे आहे त्याच्यातच ऍडजस्ट करायचे. आणि काय होतं मग ते एकदा केलं, दोनदा केलं की त्या म्हणायचे नाही, आता आपण पहिले असं केलं ना, आता आपल्याला कायमस्वरूपी असंच करायचं, आपल्याला काही बदल करता येणार नाही, असं त्यांची मान्यता होती. त्यामुळे ते काय करायचे नाही, आहे तसंच करायचे. मग त्यांच्या मु-, सुनबाई आल्या की सुनबाई सासूबाई तसे करते, मग मी पण असंच करेल, कारण आमच्या घरात पहिल्यापासून तसंच करत आलेलो आहे, तसंच करायचे. कधी कधी त्या चुकीच्याही करत होत्या सासूबाई, पण आपल्याला त्याचं हे नाही ना, चुकीचाही काही पूजापाठ करत होते, पण आपल्याला माहित नाही की सासूबाईंनी सांगितलं आपल्या घरात असंच करता, असंच करायचं. त्यांनाही माहित नाही का आपण का असंच क-, हे आपल्या घरात असं का करत होते, त्या तसेच करता. पुन्हा त्यांच्या मु-, मुलाचं लग्न आलं, सुनबाई आली का त्या पण तसेच करता, मग आमच्या सासूबाई असेच करायच्या, आमच्या घरात असंच होतं, असंच करायच्या. असं आम्हाला बऱ्याच वेळा प्रश्न उत्तराच्या माध्यमातून येतं ना, बऱ्याच वेळा तर आम्हाला ते सांगायला लागतं प्रत्येकाला. मग असं जर आलं ना तर आम्हाला पूर्ण विश्लेषण करून सांगावं लागतं की असं असं असतं ते, त्यावेळेला असं करायचं. तर असाच एक आपल्या मार्गाचा एक विभाग आहे मराठी संस्कृती आणि मराठी अस्मिता. तर आज आपण त्याच्याविषयीच माहिती आणलेली आहे. त्याचा एक ग्रंथ पण आहे आपल्या मार्गाचा, ग्रंथ असा मोठाच आहे जसा, आणि त्याचं त्यात काय आहे ते पण सांगते. आणि सर्वात प्रथम त्याचे एक आपल्याला हे सांगते, उदाहरण देते. आपलं काय हे ग्रंथ का घ्यावा याच्यासाठी एक उदाहरण देते. कसं असतं बघा, पितृ सुद्धा आपल्याकडे काही काही जण काय म्हणतात, आमच्याकडे असेच पितृ घालतात बाई, आमच्याकडे पितरांना हेच करतात, आमच्याकडे पितरांना तेच करतात, आमच्याकडे हे चालत नाही, असं तसं आपण पितरांचं म्हणतो. एक उदाहरण देते, एक छान मजेशीर उदाहरण आहे. एक सासूबाई असतात की त्या ना पितृ पक्षामध्ये त्यांच्या सासऱ्यांचं श्राद्ध असतं, तर ते श्राद्ध घालतात. त्यांच्याकडे एक मांजर असते, त्यांच्याकडे एक मांजर असतं आणि ते मांजर असल्यामुळे काय होते, ती मांजर खीरमध्ये तोंड घालतात. तुम्हाला माहिती मांजरला खीर खूप आवडते, दुधाचे पदार्थ आवडते, खीर आणि ते म्हणजे मांजर लगेच तिथे आकर्षित होते. मग त्या काय करायच्या, की जेव्हा ज्या दिवशी श्राद्ध असेल ना त्या दिवशी मोठी अशी टोपली, पूर्वी मोठ्या टोपली असायची बघा, अशी मोठी टोपली घ्यायची, त्याखाली मांजर झाकून ठेवायची आणि त्याच्यावर एक खलबत्ता ठेवून द्यायची. खलबत्ता, पूर्वी खलबत्ता होता बघा, लोखंडी खलबत्ता, त्यावर ते खलबत्ता याच्यासाठी ठेवायचे की ती मांजर बाहेर येऊ नये म्हणून, ते पाटी उचलून टोपली उघडून वर करून येऊ नये म्हणून ते खलबत्ता जड ठेवायचे. तर असं करायचे. मग आता ती करायचे, मग ते आता कायमस्वरूपी आता ती मांजर त्यांच्याकडे सात आठ वर्ष असेल, किती वर्ष असेल त्यांचे त्यांना माहिती, मग ते तसं करायचे. मग तसंच चाललं ते करणं. मग आता त्यांच्या काय झालं, त्यांची सून आली, मुलाचं लग्न आलं, सून आली. मग आता सुनेने पाहिलं की सासूबाई असं करतात की सकाळी पहिले आंघोळ झाली की ती मांजर त्या टोपली खाली झाकून ठेवतात, त्याच्यावर खलबत्ता ठेवतात आणि मग पित्राचा स्वयंपाक करायला सुरुवात करतात. असंच चाललं. मग तिने एक दोन वर्ष बघितलं. कालांतराने ते सासूबाई वारले. सासूबाई वारल्यानंतर तिने ते मांजर होतं, परत तिने पण तसंच पुढच्या वेळेस ते मांजर तसंच झाकून ठेवली. त्यानंतर त्याच्यावर खलबत्ता ठेवला, पित्र केले, सगळं जेवण वगैरे झाल्यावर ती मांजर मोकळी केली, सोडलं तिला. मग आता आता हे सगळं जीवन नाशवंतच आहे. काला काही दिवसांनी ती मांजर पण वारली. काही दिवसांनी ती मांजर पण वारली. आता मांजर वारली, मग आता तिला माहित नाही ना की सासूबाई ती मांजर त्याच्या खाली का दाबून ठेवायचे किंवा झाकून ठेवायचे, माहित नाही. सासूबाई असं करायचे म्हणून ती मग सासूबाई गेल्यानंतर तिने केलं, त्यावेळेस मांजर होती, पण आता ती मांजर वारली, आता त्यांच्याकडे काही मांजर राहिली नाही. मग आता करायचं काय? पुढच्या वेळेस तिचं सास श्राद्ध आलं त्यांच्याकडे. आता ती म्हणे आमच्या सासूबाईंनी मांजर पहिले टोपल्याखाली मांजर झाकायचे आणि त्यानंतर स्वयंपाक करायला लागायचे. आता आमच्याकडे अशीच पद्धत आहे म्हणे, पित्रांचे स्वयंपाक करण्याची पित्राची पद्धत अशीच म्हणे की टोपल्याखाली मांजर झाकावीच लागते म्हणे आणि त्याच्यावर खलबत्ता ठेवावा लागतो आणि मगच आपल्याला स्वयंपाक करता येतो म्हणे, त्याशिवाय आम्हाला करता येत नाही. मग आता ती मांजर गेली, तिने काय केलं, तिने काय केलं, गावात फिरायला लागली. कोणाच्या घरी मांजर आहे का, मांजर आहे का, प्रत्येकाच्या घरी शोधायचे, तुमच्याकडे मांजर आहे का, तुमच्याकडे मांजर आहे का, तुमच्याकडे मांजर आहे का. असं करत करत तिला एका घरात मांजर भेटली. तिने त्या त्यांच्याकडून ती मांजर घेऊन आली, एक टोपली घेतली, त्या मांजर त्या टोपली खाली मांजर झाकली, त्याच्यावर खलबत्ता ठेवला आणि मग पित्रांचा स्वयंपाक करायला लागली. आणि पित्रांचा स्वयंपाक केला, स्वयंपाक जेवण वगैरे झाले, मग ती मांजर ज्याची होती त्याच्या घरी नेऊन दिली. असं असतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एक उदाहरण असं होतं, मजेशीर उदाहरण होतं, पण ते खरोखर म्हणजे आपल्याला काय माहित नसतं, त्याच्यामुळे आपण काय करतो हे बघायचं. याच्यातून एक निष्कर्ष हा घ्यायचा की आपल्याकडनं चुकी होती ते आपण ते लक्षात देत नाही का, आपण विचारत नाही सासूबाई तुम्ही का हे का केलं असं. आता तिने विचारलं असतं, आता पहिले तिने विचारलं असेल असं का करताय तुम्ही, मांजरला का झाकताय, सासूबाई म्हटलं असेल अगं तिला असंच करावं लागतं, नाही तर आपल्या पित्राचा स्वयंपाकच करता येत नाही.
असं झालं असेल. किंवा तर तिने एक खुलासा घेतला नाही की बुवा हे मांजर झाकावं का लागतं असं तसं. पण मग तिला बघा, ती गेल्यानंतर तिने पूर्ण माहिती घेतली नाही. आमच्या घरी असंच पित्र करतात, त्यामुळे ती मांजर गावभर शोधत बसली, मांजर भेटली तेव्हा ती स्वयंपाकाला लागली. ते मांजर भेटली, ती झाकली, मग तेव्हा स्वयंपाकाला लागली. तर असं असतं, आपल्या अज्ञानामुळे आपल्या गोष्टी अशा चुकीच्या होत असतात. तर ह्या गोष्टी होऊ नये, आपल्याकडनं अशा चुकी होऊ नये म्हणून आपल्या मार्गाने हा ग्रंथ काढलेला आहे. तर तो आहे मराठी संस्कृती आणि मराठी अस्मिता हा. तर याच्यामध्ये प्रत्येक सण कसा साजरा करायचा, त्याच्यामध्ये प्रत्येक सणाला कुठला मंत्र स्तोत्र म्हणायचं, पूजा कशी करायची. उदाहरणार्थ आता लक्ष्मीपूजन कसं करायचं, दसऱ्याचं पूजन दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन कसं करायचं, त्यानंतर आणखी प्रदोष व्रत कसं करायचं, रुद्राभिषेक कसा करायचा, नवरात्राची पूजा कशी करायची, गणपती कसे बसवायचे, त्यानंतर म्हणजे सगळ्याच पूर्ण सणाची प्र पूर्ण याची माहिती दिलेली आहे याच्यामध्ये. त्यानंतर बघा आता तुम्हाला किती नवरात्रात घट कसे बसवायचे, एकादशीचा उपवास ते त्याचे पूजन कसं करायचं, यमदीपदान कसं करायचं, त्यानंतर सरस्वती पूजन आहे, म्हणजे असं कुठलंच हे राहिलेलं नाहीये. अमावस्येचं आहे, घटस्थापना आहे, गणपती स्थापना कशी करायची, सगळे मंत्र स्तोत्र सगळ्या याच्यात, म्हणजे जसं काही हरतालिकेची पूजा दिलेली आहे, सग म्हणजे सगळे सगळे सणाचे पूर्ण वर्षभराच्या सणाचं याच्यामध्ये हे दिलेलं आहे. म्हणजे आपण ब्राह्मणाला बोलवायची गरज पडणार नाही. तुम्हाला आता एखादी पूजा करायची का, हा ग्रंथ खोलायचा, त्यानुसार पूजा करायची. म्हणजे आपल्याला प्रत्येक सणाची पूजा करत करायची आहे, म्हणजे करू शकतो हे ग्रंथ आपल्याकडे असला तर. आणि त्यानंतर आपल्याला काही असे मा गोष्टी पण याच्यात दिलेल्या आहे की जे आपल्या संस्कृतीच्या आहेत. आपण काय म्हणतो बघा, आजकाल कसं होतं की लोक संस्कृती विसरायला, आपली मराठी संस्कृती जे हिंदू लोकांची संस्कृती ती विसरायला लागले आणि आपण जे काय आहे पाश्चात्य देश म्हणजे दुसऱ्या देशाची संस्कृती आपले लोक जास्त जोपासायला लागले. तर ही संस्कृती आपली काय आहे, ओरिजिनल पहिल्यापासूनची काय संस्कृती आहे ती आपली संस्कृती याच्यात दिलेली आहे. आणि सणाचं पण प्रत्येक सणाचं महत्त्व, प्रत्येक सणाची पूजा कशी करायची, सगळ्या मंत्रस्तोत्रापासून दिलेलं आहे. आता हे दिलेलं आहे लक्ष्मीपूजनचं बघा, आता तुम्हाला एकच दाखवते, सगळं तर नाही हे करून नाही देत. आता हे आहे, आता हे बघा, हे लक्ष्मीपूजनचं आहे. आता इथे दिलेलं आहे नरक चतुर्दशीची पण पूजा दिलेली आहे, काय बनायचं काय वाचायचं ते. लक्ष्मीपूजनचं पण दिलेलं, पूजा साहित्यपासून दिलेलं आहे, लक्ष्मीपूजन मांडणीपासून दिलेलं आहे, पूजन विधी कसं करायचं बघ, हे पूजा करताना काय काय वाचायचं काय हे करायचं सगळं दिलेलं आहे.
आचमन, संस्कृ सॉरी संकल्प वगैरे सगळं सगळं दिलेलं आहे. प्रत्येक सणाचं दिलेलं आहे. तसे बघा प्रदोषची पण माहिती दिलेली, म्हणजे असं एकही हे नाही आहे. आता होळी होळी सण कसा साजरा करायचा, प्रत्येक त्याच्या मंत्र त्याच्याबरोबरचा मंत्र असेल काय असेल ते सगळं दिलेलं आहे. तर असा हा मराठी अस्मिताचा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ आपल्याला प्रत्येकाच्या घरी असावा. आता तो सण व्रत वैकल्य तो ग्रंथ आहे, त्याच्यात पूजा मांडणी दिलेली आहे, सणाची माहिती दिलेली आहे, परंतु पूजा विधी आहे ना आपल्याला ह्या ग्रंथात मिळणार आहे की तुम्हाला दिवाळीचं पूजन कसं करायचं, तुम्हाला नरक चतुर्दशीचं पूजन कसं करायचं, दसऱ्याला पूजन कसं करायचं, घटस्थापना कशी करायची, घटस्थापना करताना कोणत्या वेळेला कुठला मंत्र म्हणायचा, त्या लक्ष्मीपूजनला कुठल्या वेळा कुठला मंत्र म्हणायचा, होळीच्या वेळेस कुठला मंत्र म्हणायचा, हे सगळे आणि सगळे ह्या ग्रंथात दिलेलं आहे. म्हणून आपल्याला हा ग्रंथ जर हवा असेल तर आपण मला व्हॉट्सअपला दिल्या सॉरी ह्या हा ग्रंथ हवा असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आणि मरा नाव त्याचं मरा मराठी संस्कृती आणि मराठी अस्मिता असं नाव आहे. आणि ह्या ग्रंथाची प्राइस आहे एकशे एकोणावीस रुपये आहे. आता तुम्हाला मी आजच प्राइस सांगितले, आज प्राइस सांगत नाही, कारण की कसं होतं प्राइस ह्या कमी जास्त होतं, कमी होत नाही शक्यतो वाढत असतं. मग तुम्हाला मी सांगितलं की एवढी प्राइस आहे आणि कालांतराने ती प्राइस वाढली तर तुम्ही म्हणाल ताई तुम्ही तर सांगितलं होतं मला. आता उदाहरणार्थ मी सांगितलं जुना पहिला ग्रंथ हा नव्वद रुपयाचा होता, मग मी सांगितलं नव्वद रुपये, आता त्याची किंमत वाढली एकशे एकोणावीस झाली. मग तुम्ही म्हणाल ताई तुम्ही तर नव्वद रुपये सांगितला होता, आता एकशे एकोणावीस झाले, आम्ही काय मग तुम्ही काय पैसे काढतात का असं वाटतं ना. म्हणून मग मी जी प्रिंट आहे ना ती त्यावेळेस सांगते, म्हणून आता मी सांगते, नाही तर मी त्याच्यामुळेच नाव सा प्राइस सांगत नाही. तर कोणाला राग येत असेल तर सॉरी. प्रत्येक जण मला बरेच जण मेसेज करतात ताई तुम्ही नाही का वस्तू दाखवता आणि त्याबरोबर प्राइस पण सांगत चला, तर याच कारणाने मी सांगत नाही की तुमचा गैरसमज व्हायला नको म्हणून. जेव्हा तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करता तर व्हॉट्सअपवर मी तुम्हाला ते सांगते, प्राइस वगैरे सगळं डिटेल्स देत असते. तर असो आपल्याला जर हवा असेल तर आपण डिस्क्रिप्शन दिलेल्या नंबरवर मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपण हा ग्रंथ ऑर्डर करू शकतात. असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.